नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहताय सत्याची शेती. आज आपण बोलणार आहोत कापसाचे भाव कधी वाढतील आणि शेतकऱ्यांनी काय करायला हवे याबाबत. सुरुवातीला थोडा बाजाराचा अभ्यास करूया. आजच्या घडीला कापसाचे भाव स्थिर आहेत. काही ठिकाणी किंचित वाढ होत आहे तर काही ठिकाणी घसरण होत आहे. कारण काय तर बाजारातील मागणी पुरवठा संतुलन तसेच CCI खरेदीची वेळ आणि आंतरराष्ट्रीय बाजारभाव यावर कापसाचा भाव अवलंबून असतो. कापसाचे भाव वाढण्याची शक्यता कधी जास्त तर CCI खरेदी सुरू झाल्यानंतर. यंदा CCI कापूस विकत घेणे 19 जानेवारीपासून सुरू होणार आहे. याआधी बाजारात जास्त हालचाल होत नाही, पण खरेदी सुरू झाल्यानंतर भाव वाढण्याची शक्यता नक्कीच आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मागणी वाढली तर, चीन, पाकिस्तान आणि इतर देशांमधील मागणी जास्त झाली तर भारतातील कापसाचे भाव लगेच वाढतात. थोडक्यात पुरवठा कमी तर मागणी जास्त झाला तर शेतकऱ्यांसाठी हीच सुवर्ण संधी आहे. दुसरं आहे, भाव स्थिर राहणार की कमी होणार? जर बाजारात खूप पुरवठा असेल आणि मागणी कमी तर भाव घटण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आत्ताच विकण्यापूर्वी थोडा विचार करा. जर थोडा वेळ थांबला तर भाव वाढून मिळेल आणि तुमचा फायदा अधिक होईल. शेतकऱ्यांसाठी सल्ला आहे, भावाची हालचाल रोज पहा. CCI खरेदीच्या तारखावर लक्ष ठेवा. थोडा कापूस बाजूला ठेवा. फक्त त्यावेळेच्या भावावर विकण्यापेक्षा जास्त ताण टाळा. घाबरून ताबडतोब विकू नका. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कापसाचे भाव नेहमी चढउतारात राहतात, पण थोडे निरीक्षण आणि संयम असला तर तुम्ही नक्कीच चांगला निर्णय घेऊ शकता. तर आजची माहिती एवढीच. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.